नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपली ही काव्य जी आहे ती या आपल्या जीवाला भेटण्यासाठी डेटवरती आलेली असते. तेव्हा ही काव्य जी आहे ती या जीवाला बोलते की आता मला आपल्यामध्ये कुठलंच नातं नको आहे, कारण मला इतक्या दिवस जो काही त्रास झालेला आहे तो मी फक्त माझ्या मनालाच माहीत आहे कसा सहन केलेला आहे, त्यामुळे मला तुझ्याजवळ यायचं नाही आहे जीवा, असं ही काव्य जी आहे ती जीवाला बोलत असते. तर जीवा बोलतो की नाही काव्या, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. दुसरीकडे युग जो आहे, युगसुद्धा आपल्या या नंदिनीला भेटण्यासाठी आलेला असतो. ते दोघेजण बोलत असतात. दुसरीकडे आता ही मालिनी जी आहे ती आपल्या मैत्रिणीने बोलावलेल्या ॲड्रेसवरती येते, म्हणजे डेटवरती. तिथे काव्य आणि जीवा बसलेले असतात. तेव्हा ही मालिनी जी आहे ती या मैत्रिणीला बोलते की कुठे आहे गं तो मुलगा जो माझ्या सुनाला भेटायला आलेला आहे. तेव्हा ती मैत्रीण बोलते की आई ते चल आतमध्ये. तेव्हा ती मैत्रीण जी आहे ती मालिनीला घेऊन आतमध्ये येत असते आणि समोर जीवा आणि काव्य दोघे एकमेकांशी गप्पा मारत असतात, दोघे जवळ बसलेले असतात. तर मित्रांनो, आता मालिनी समोर जेव्हा काव्य आणि या जीवाचं प्रेम प्रकरण येणार तेव्हा मालिनीला काय वाटेल हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी.